मंडळी, आषाढी एकादशी आली की विठ्ठलाची शासकीय पूजा कोण करणार हा एक प्रश्न निर्माण होतो आणि शक्यतो ही पूजा माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडत असते. पण ही प्रथा कशी सुरू झाली आणि त्याबद्दलचे काही किस्से आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, आषाढी एकादशीला विठ्ठलाची पूजा करण्याची प्रथा परंपरेची पाळंमुळं शोधायला गेल्यानंतर काही लोक छत्रपती शिवरायांपासून दाखले दिले जातात. मात्र पंढरपूरचा समावेश आदिलशाहीत येत असल्यानं त्याबद्दल इतिहासकारांचे दुमत आहे. नंतरच्या काळात पेशवाई आल्यानंतर थोरले बाजीराव पेशवे यांनी विठ्ठलाची देवस्थान समिती नियुक्त केली. या समितीमार्फत पूजा केली जात असे. त्याचबरोबर 1840च्या दरम्यान विठ्ठल पूजेचा मान सातारा गादीकडं असल्याचे संदर्भ देखील मिळतात. पण खरे दाखले मिळतात ते ब्रिटिश व्यवस्थेपासून. ब्रिटिश काळात मामलेदार, कलेक्टर, प्रांत असे सेवा ज्येष्ठतेनुसार विठ्ठलाची पूजा होत असल्याचे संदर्भ आहेत. ब्रिटिशांच्या काळात वार्षिक 2000 रुपयांचं अनुदान विठ्ठल मंदिराला मिळत असे. संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदाच महसूल मंत्री म्हणून राजाराम बापू पाटील यांनी विठ्ठल पूजा केली आणि त्यानंतर विठ्ठल पूजा मंत्र्यांच्या हस्ते करण्याची प्रथा सुरू झाली. पण सन 1970 साली समाजवादी लोकांनी धर्मनिरपेक्ष राज्यात सरकारनं पूजा अर्चा करणं योग्य नाही म्हणून आंदोलन केलं आणि त्यावर उपाय म्हणून 1971 साली मंत्र्यांच्या हस्ते पूजा करण्यात आली नाही. आणि योगायोग म्हणजे यानंतरच्या पुढच्याच वर्षी राज्याला दुष्काळाचा सामना करावा लागला. 1972 साली मुख्यमंत्री असणाऱ्या वसंतराव नाईक यांना भेटण्यासाठी एक शिष्टमंडळ गेलं. विठ्ठलाची पूजा बंद झाली त्यामुळेच दुष्काळ पडला म्हणून पुन्हा पूजा चालू करावी अशी विनंती मुख्यमंत्र्यांना करण्यात आली आणि मुख्यमंत्र्यांची पूजेची वारी सुरू झाली. त्यानंतर खऱ्या अर्थानं 1973मध्ये विठ्ठलाची शासकीय पूजा करण्याचा मान मुख्यमंत्र्यांकडे आला. आषाढी एकादशीला शासकीय पूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याची प्रथा सुरू करण्यात आली. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना विठ्ठल पूजेसाठी आले. त्यांनी पूजा केली. वारकऱ्यांनी गरीब भाविक यात्रेकरूंकडून द्यावा लागणारा कर माफ करण्याची विनंती दादांना केली. दादांनी तात्काळ निर्णय घेत पंढरपूर बरोबरच देहू आणि आळंदी यात्रेचा कर देखील रद्द केला. शरद पवार देवधर्माचं अवडंबर करत नाही, मात्र त्यांनी देखील कधीच शासकीय पूजा चुकवली नाही.
त्यांच्याच पुलोद काळापासून राज्याला मुख्यमंत्री पदाबरोबरच उपमुख्यमंत्रीपद देखील मिळालं. पण उपमुख्यमंत्र्यांनी पूजा करण्याचा मान दिला गेला तो युती शासनाच्या काळात. बॅरिस्टर AR Antule यांच्या रूपात राज्यास मुस्लिम मुख्यमंत्री लाभला. पण मुस्लिम समाजातील व्यक्तीनं विठ्ठल पूजा कशी करायची हा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा अंतुलेंच्या ऐवजी महसूल मंत्री रजनी पाटील यांनी शासकीय पूजा केली. राज्यात युतीचं शासन आलं. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. त्या काळातच आषाढी पूजा मुख्यमंत्र्यांनी आणि कार्तिकी एकादशीची पूजा उपमुख्यमंत्र्यांनी करण्याची प्रथा सुरू झाली. त्यांच्याच काळात मुंबईत रमाबाई आंबेडकर नगरमध्ये गोळीबार झाला. दलित संघटनांनी मुख्यमंत्र्यांना आषाढी पूजा करण्यासाठी विरोध केला. त्यामुळं 1996 सालची पूजा मुख्यमंत्र्यांना करता आली नाही. RR Patil उपमुख्यमंत्री असताना डाऊ कंपनीचा विषय ऐरणीवर आला. मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांकडून आंदोलन सुरू झालं. हरिभक्त परायण बंडातात्या कराडकर यांनी कोणत्याही परिस्थितीत RR आबांना कार्तिकी एकादशीची पूजा करू देणार नसल्याचं सांगितलं. RR आबांना पूजेसाठी जाता आलं नाही. त्याऐवजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी पूजा केली. आणि आता नंतरचा किस्सा आहे अजितदादांचा. अजितदादांना देखील पूजा करता आली नाही किंवा पूजा करण्याचा मान मिळण्या अगोदरच अजितदादांची यातून सुटका झाली असं म्हणता येईल. पाणीच नाही तर धरणात काय मुतायचं का, या त्यांच्या विधानामुळं त्यांना कार्तिकी एकादशीची पूजा करू न देण्याचा इशारा वारकरी संघटनांनी दिला होता. त्यामुळं विठ्ठल पूजेचा अजितदादांचा मान त्यावेळी हुकला होता. पण गोपीनाथ मुंडे, विलासराव देशमुख, मनोहर जोशी आणि देवेंद्र फडणवीस यांना हा मान 4 ते 5 वेळा मिळाला आहे.